आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
नमस्कार, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मी सुप्रिया सरनाईक. चला तर मग पाहूयात काही ठळक घडामोडी.
सांगलीत कृष्णा नदीची पाण्याची पातळी आता 39 फुटाच्या वर या ठिकाणी पोहोचलेली आहे. आता आपण या ठिकाणी सांगली शहराच्या लगत असणाऱ्या सूर्यवंशी प्लॉटमध्ये आहोत. या ठिकाणची असणारी घरही पाण्याखाली गेली आहेत. Suryavanshi plot, Arwade plot, Karnal road, Patwardhan colony, Suryavanshi plot, Karnal road, Jamwadi या ठिकाणी ची साधारण 102 कुटुंबातील 522 लोकांना महापालिका प्रशासनानं स्थलांतरित केलं आहे. सुरक्षित अशा शाळेमध्ये या लोकांचं स्थलांतर केलं आहे, तर काही लोक स्वतःहून आपल्या खाजगी ठिकाणी स्थलांतरित झाले आहेत. महापालिका प्रशासनानं सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार आता या ठिकाणी लोकांनी आता स्थलांतरित करायला सुरुवात केली आहे. आपापला असणारं साहित्य आणि आपली जनावरं घेऊन आता सुरक्षित ठिकाणी लोक स्थलांतरित होत आहेत. कॅमेरामन राहुलसोबत मी राजेंद्र कांबळे, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजसाठी सांगली.